हलगीवाल्यांनी वरती यायचंय, चला.
ये करण बनोट, करण पहलवान है ये हरसुल के, और ये बाबा पहलवान देख सकते हैं।
हलगी बंद करू नका. अरे पहलवान बसवून खाली हो गजीर भाई, ओ बबलू भाई, अरे रशी बसवून ना पुढे बसा, आगे भेजो ना उनको.
जालना और औरंगाबाद का मुकाबला चल रहा है संभाजी नगर में।
गर्दी करू नका, थोडा साईडला बसून घ्या, साईडला बसून घ्या, साईडला साईडला बसून घ्या.
हॅलो
कुठे व्यवस्थापक कुठे?
हॅलो,
साईडला बसवा, पाठीमागे बसवा, साईडला बसवा.
बाकीचे बसवून घ्या.
अरे भैया पीछे आयो, बहुत जगह नहीं आमिर उनको पीछे करना, तेलंग रे मागे करना, मागे जागा है ना, मागे जाओ ना, अरे मध्ये जा. प्रेक्षकांना विनंती आहे, बॅरिकेडिंगच्या मागे जा,
अनंता ने जी हाय,
सरका मागे सरका,
बहुत बहुत शुक्रिया भैया आपका वीडियो देखने का,
पूर्ण पॅच भरा आहे.
अहो कोण सिल्लोड महोत्सवाचा हा देदीप्यमान सोहळा आता अंतिम टप्प्यात आलेला
और चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें। हम कोशिश करेंगे आपके लिए अच्छी से अच्छी क्वालिटी के लिए।
आणि चांगल्या कुस्त्या बाकी आहेत. जबरदस्त कुस्तीचा तडाखा.
भाई हे यांना मध्ये बसवा ना, मध्ये जागा आहे ना, तेलंगणा मध्ये पाठवा, यांना मध्ये पाठवा ना, पाठीमागे जागा आहे ना बॅरिकेडिंगच्या मध्ये.
सजेशन डायरेक्टर साहेब एक मिनिट जरा स्टेजकडे येऊन जावा, एक विनंती आपल्याला.
पूर्ण कुस्त्या शांततेने आनंदमयी वातावरणात व्हायला पाहिजे, कोई भी गडबड नहीं चलने वाली.
पंचांनी कुस्त्या अंतर अंतर लावा, मैदानाचा पूर्ण उपयोग घ्या, मैदानाचा आनंद घेत चला. आनंद या जीवनाचा सुगंध परिगणवा. खऱ्या अर्थानं हा आनंदाचा सोहळा आता.
असे आठ आठ कुस्त्या नका लावू एका वेळेस, आणि पूर्ण मध्ये लावता तुम्ही, बाहेर आउटर आउटर जागा खाली आहे ना, थोडा दूर दूर लगाव ना गाडी साहेब, हा थोडा दूर दूर लावा ना.
बहुत बड़ा ग्राउंड है भैया यहाँ का, देख सकते हो वाकई में ग्राउंड बना है यहाँ पे। ये ग्राउंड मिट्टी से बना हुआ है, ऊंचा तेगड़े पे बना।
हुआ है ग्राउंड। जी जी उस्ताद जी बिल्कुल, इस बार आपके वहाँ ये उस्ताद है हमारे, देखे ना, बिल्कुल आएंगे उस्ताद जी आपके वहाँ भी इस बार आएंगे। आवेश खान भाई बहुत अच्छा लाइव चल रहा है, बहुत बहुत शुक्रिया भाई आपका। भाई बहुत कुश्तियाँ चल रही है यहाँ, मेरा नेट नहीं चल रहा है जियो का यहाँ पे, फिर मैंने वो भाई से एक से मोबाइल लिया और उनका मोबाइल कनेक्ट करके लिख कर रहा हूँ, अभी आपको चला रहा हूँ, दिखा रहा हूँ।
हॅलो कदीर भाई जरा वरती या ना. कदीर भाई, माझी एक विनंती आहे,
बस आप लोगों का प्यार ऐसी बनाए रखें,
बघा हे ना कुस्त्या
जरा वरती येऊन जा.
ऐसी दुआ रहे आपकी।
दिसून लागल्या. हे आपले रशी फशी काय करू लागले रे? चला बाजूला करा. हे काळे काळे शर्टवाले, काळे ड्रेसवाले काय करू राहिले? चला बाजू करा ना. पैलवानांना आरामशीर बसवा, प्रेक्षकांना मागे बॅरिकेडच्या मध्ये बसवा. सिंपल काम आहे. हे किती जागा आहे अशी तेलंगणे? ती किती जागा आहे इथं? इथं बसवा ना. चला मागे वा, मागे वा, चला मागे वा. जुम्मा, ए जुम्मा, उनको पीछे ले, आपको पीछे ले, पीछे ले, बाकी पीछे ले, बाकी पीछे ले. इकडे मध्ये येऊ नका. ए भैया, या दो आदमी और खडे करो. ए भैया, या इकडे करो.
तळेकर, तळेकर मध्ये मध्ये सर्व मध्ये राहा आपले मध्ये मध्ये. मोमीन, मोमीन कुठे गेले? मोमीन मध्ये. तळेकर, अरे इथे गर्दी करू नका. हे पैलवान मंडळी गर्दी करू नका, नोंदणी करा. चला बसा इकडे. अरे बसा, तुमची नोंदणी करून घ्या मग खेळा. बसून घ्या, मध्ये बसून घ्या तिकडे, उभे राहू नका, बसा, बसून घ्या, बसून घ्या खाली. हॅलो.
जबरदस्त कुस्त्यांचा थरार चालू आहे.
बाबा.